छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण कळावं म्हणून हिरकणीची कथा ही रचली गेली आहे. गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे वगैरे सांगतात, पण हिरकणी घडलीच नाही असं काहीही नाही, असा इतिहासच नाही. पण ते लिहिलं गेलं. महाराज आग्र्याहून सुटले, ते मिठाईचे पेटारे वगैरे काही नव्हते. महाराज चक्क लाच देऊन आले आहेत, त्यासाठी किती हुंड्या सोडवल्या याचे पुरावे आहेत. औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोलाही लाच दिली गेली. मोहसिन खान किंवा मोईन खान नाव आहे त्याचं. त्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले होते. स्वामी परमानंद शेवटचे पाच हत्ती घेऊन गेले. त्याच्या परवान्याची खूणही आहे अजूनही. गोष्टी रूपात करताना ते रंजक करून सांगितलं गेलं आहे, त्यामुळे खरा इतिहास लोकांसमोर जात नाही, असा दावा राहुल सोलापूरकर यांनी केला होता. हे त्यांना चांगलंच भोवलं होतं. या वक्तव्यावरून त्यांच्या विरोधात राज्यभरातील शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट निर्माण झाली होती. राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात शिवप्रेमींनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती. त्यानंतर शिवप्रेमींनी त्यांच्या घराबाहेर आंदोलन देखील केलं होतं. त्यावेळी मोठा वाद झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर हे आंदोलन झालं ते पुण्यातील भांडारकर इन्स्टिट्यूट समोर. आता राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या स्टेटमेंट आणि भांडारकर इन्स्टिट्यूट याचा संबंध काय? याआधीही भांडारकर इन्स्टिट्यूटवर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता. याच निमित्तानं चर्चेत येतोय तो संभाजी ब्रिगेड आणि भांडारकर इन्स्टिट्यूट हा वाद. नेमका काय आहे हा वाद, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एकवीस वर्षांपूर्वी म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार चार रोजी पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेत संभाजी ब्रिगेडच्या शंभर ते एकशे पन्नास कार्यकर्त्यांनी तोडफोड केली होती. त्यानंतर आताही जेव्हा राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांबाबत जे स्टेटमेंट केलं होतं तेव्हाही या इन्स्टिट्यूट समोरच आंदोलन करण्यात आलं. यामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावर होता. यातच संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्तेही होते. आता हा संभाजी ब्रिगेड आणि भांडारकर इन्स्टिट्यूट वाद पहिल्यांदाच होतोय का? तर नाही, याही आधीपासून हा वाद सुरू आहे. आता हा वाद कशासाठी, याआधी हे संभाजी ब्रिगेड आणि भांडारकर इन्स्टिट्यूट काय आहेत हेही समजून घेऊया. भारतातच नव्हे तर जगभरात नावाजलेली प्राच्यविद्येविषयीची नामांकित संशोधन संस्था असा भंडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिराचा लौकिक आहे. पुणे शहराला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. अध्ययन संशोधन यासाठी ऑक्सफोर्ड केम्ब्रिज प्रमाणे देशी विदेशी अभ्यासकांचे आवडते असं हे शैक्षणिक केंद्र. अशी पत आणि प्रतिष्ठा पुण्यानं आजही जपली आहे. विशेषतः भारत विद्या, प्राच्यविद्या आणि संस्कृत विद्या यासाठी आजही पुणे निवडणं हे युरोपियन देशांना गरजेचं वाटतं. पुण्याचे भूषण असलेली ही संस्था ऋषितुल्य रामकृष्ण गोपाळ भांडारकर या प्राच्यविद्या संशोधक, समाज सुधारक, शिक्षण तज्ज्ञ आणि तत्वचिंतक अशा व्यक्तिमत्वाच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्याच्या उद्देशानं स्थापन करण्यात आली.
भांडारकर यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त यांच्या विद्यार्थी व हितचिंतकांनी त्यांच्याच नावे ती सुरू केली. संस्थेमध्ये महाभारत व संशोधन संकुल, हस्तलिखित साधनांचं ग्रंथालय, प्रकाशन, पदव्युत्तर अध्यापन व संशोधक आणि प्राकृत शब्दकोश असे पाच विभाग आहेत. तत्कालीन मुंबई सरकारनं वीस हजार हस्तलिखितांचा संग्रह संस्थेकडे स्वाधीन केला होता. त्याचप्रमाणे बॉम्बे संस्कृत अँड प्राकृत सिरीज या मालेमध्येही मुंबई सरकारनं अनेक पुस्तकं प्रसिद्ध करताना त्याच्या प्रकाशनाची जबाबदारी भांडारकर संस्थेवर सोपवली होती. महाभारताच्या चिकित्सक संशोधित आवृत्तीच्या महत्वाकांक्षी उपक्रमाचं काम हाती घेत तेरा हजार पृष्ठांचे महाभारताचे एकोणीस खंड भांडारकरने प्रकाशित केले. संशोधन कार्यास पूरक असं समृद्ध ग्रंथालय संस्थेचं भूषण आहे. यात वासुदेव शास्त्री व काशीनाथ शास्त्री अभ्यंकर, पु वी बापट प्रभृती पंडितांनी संपादलेली तीनशे प्रकाशनं व त्याचबरोबरीनं प्राचीन आणि दुर्मिळ अव्वल अशा हस्तलिखितांच्या पोथ्यांचा समावेश आहे. मातीच्या विटांवर लिहिलेले ख्रिस्तपूर्व सहाशे सालातली ताम्रपट, ताडपत्रींवर लिहिलेले दुर्मिळ हस्तलिखित अशांचा संग्रह पाहण्या अभ्यासण्यासाठी जगभरातील संशोधकांची मांदियाळी इथे जमा होते. प्राच्यविद्या अभ्यासक डॉक्टर रा ना दांडेकरांसारखे व्यासंगी, जिज्ञासू, चिकित्सक अभ्यासक पन्नास वर्ष संस्थेचे चिटणीस होते. त्याचबरोबर डॉक्टर म अ मेहेंदळे, डॉक्टर सरोजा भाटे, डॉक्टर धडफळे ते सध्याच्या संस्थेचे मानद सचिव डॉक्टर श्रीकांत बहुलकर यांच्यापर्यंत सर्व अभ्यासक, ग्रंथपाल, तज्ज्ञ संशोधकांनी या संचिताची उभारणी केली आहे. संस्थेतील दुर्मिळ अशा हस्तलिखित प्रतिमांच्या तोडफोडीसारख्या काही अप्रिय घटनांचाही संस्थेला सामना करावा लागला होता. पण यातून फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी घेत संस्था हा प्राच्यविद्येचा संशोधनाचा डोलारा सांभाळत आहे. आता संभाजी ब्रिगेड विषयी बोलायचं झालं तर पाच जानेवारी दोन हजार चार रोजी पुण्यातील आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर अचानक एक जमाव आला आणि त्यांनी हल्ला सुरू केला. या हल्ल्यात संस्थेच्या इमारतीचं प्रचंड नुकसान झालंच होतं, तसंच दुर्मिळ पुस्तकं आणि हस्तलिखित यांचीही मोठी नासधूस झाली. मग चर्चा सुरू झाली हा हल्ला कुणी केला याची. ही एकच घटना होती का? तर नाही. नाशिकमध्ये पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांच्यावर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शाई फेकली होती. गिरीश कुबेर लिखित Reigns of State the Unwritten Story of Making of Maharashtra पुस्तकात छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप. त्यामुळे या अशा आक्रमकतेमुळे संभाजी ब्रिगेड नेहमीच चर्चेत असते. याच आक्रमक संस्थेची स्थापना पुरुषोत्तम खेडेकर यांनी या एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी अकोल्यात केली होती. मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील असणारे पुरुषोत्तम खेडेकर हे तेव्हा सार्वजनिक बांधकाम खात्यात एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पदावर कार्यरत होते.
मराठा कुणबी समाजातील सरकारी अधिकाऱ्यांना एका मंचावर आणून त्यांचं संघटन उभं करणं आणि समाजाचं प्रबोधन करणं हा प्रमुख उद्देश मराठा सेवा संघाच्या स्थापनेवेळी होता. बाबासाहेब पुरंदरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा लिहिलेला इतिहास कायमच निशाण्यावर राहिलाय. बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यासही त्यांनी विरोध केला होता. त्यांच्यावरही शाई फेकीची घटना घडवली होती. एकूणच राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी संबंधित आक्षेपार्ह लेखन केल्याच्या आरोपातून आजवर अनेकदा आक्रमक निदर्शनं नोंदवली आहेत. आता मुळात भांडारकर इन्स्टिट्यूट आणि संभाजी ब्रिगेड हा वाद कसा सुरू झाला? तर परदेशी लेखक जेम्स लेन याच्या Shivaji the Hindu King in Islamic India या वादग्रस्त पुस्तकात शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह लेखन करण्यात आलंय असा आरोप करण्यात आला होता. जेम्स लेनला पुस्तक लिहिण्यात भांडारकर इन्स्टिट्यूटच्या बारा जणांनी मदत केल्याचा दावा करण्यात आला. यावरून भांडारकर इन्स्टिट्यूटवर हल्ला करण्यात आला होता. हा हल्ला संभाजी ब्रिगेडनं केला होता. या हल्ल्यात भांडारकर इन्स्टिट्यूटचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. तेव्हापासून हा वाद सुरू आहे. भांडारकर इन्स्टिट्यूट हे ब्राह्मणांचं आहे आणि यांनी ब्राह्मणांच्या सोयीनं हा इतिहास लिहिलाय असं संभाजी ब्रिगेडकडून नेहमीच सांगण्यात येतं. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात त्यांना फक्त मावळे, छोटे मोठे वतनदार यांचीच मदत झाली असं नाही, तर स्वराज्य स्थापनेच्या कार्यात अनेक संत महात्म्यांनीही मोलाचा वाटा उचलला होता. स्वराज्याच्या उभारणीसाठी पूरक सामाजिक कार्य करत त्यांनी स्वराज्य उभारणीसाठी सहकार्यच केलं होतं. शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांची विशेष जवळीक होती आणि त्यांच्यात गुरु शिष्याचं नातं होतं, याचे अनेक पुरावे इतिहासात उपलब्ध आहेत. याच गोष्टीवर हल्ला चढवत रामदास स्वामींची यथेच्छ निंदा नालिस्ती केली होती. ते शिवाजी महाराजांचे गुरुच नाहीत असा प्रचार त्यांनी केला होता. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला तत्कालीन ब्राह्मण समाज विरोध करत होता. संत तुकाराम महाराजांनी सदेह वैकुंठ गमनाचा चमत्कार करून दाखवला अशी त्यांच्या सर्वच भक्तमंडळींमध्ये श्रद्धा आहे. याच विरोधात जोरदार मोहीम चालवत तुकाराम महाराजांसारखा एक बहुजन समाजातील संत वेदांचं तत्वज्ञान कर्मकांड झिडकारून भक्तीचा मार्ग दाखवतो हे त्यावेळच्या ब्राह्मण सनातन्यांना सहन झालं नाही आणि त्यांनी तुकाराम महाराजांचा खून केला आणि त्यांनी वैकुंठ गमन केलं असं खोटंच सांगितलं. शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं नाव लावून काम करणाऱ्या या संघटनेचा ब्राह्मण द्वेष हाच एक एकमेव अजेंडा राहिलाय. मराठी इतिहासाचे जितके विकृतीकरण करता येईल तितकं विकृतीकरण करत यांनी ब्राह्मण समाजातील अनेक संत महात्मे, मग त्यामध्ये अगदी ज्ञानेश्वरांपासून ते रामदास स्वामींपर्यंत आणि दादोजी कोंडदेवांपासून ते सर्वच पेशव्यांपर्यंत सर्वच ब्राह्मण शूरवीरांवर यथेच्छ चिखलफेक हाच त्यांचा एकमेव कार्यक्रम राहिलाय असं म्हणत या संभाजी ब्रिगेडवर मोठ्या प्रमाणात टीकाही केलेली दिसते. लेखक जेम्स लेन्सच्या Shivaji the Hindu King in Islamic India या पुस्तकावर महाराष्ट्रात अजूनही बंदी आहे. राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या स्टेटमेंटमुळे पुन्हा एकदा हा वाद चर्चेत आलाय.
राहुल सोलापूरकर यांनी या संस्थेचा राजीनामा देत शिवाजी महाराजांबाबत केलेल्या स्टेटमेंटबद्दल माफीही मागितली आहे. आता तुम्हाला याबाबत काय वाटतं, या वादावर तुमचं मत काय, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.